जनाई दळण दळीते विठ्ठल मांडीवर खेळते. जनाई दळण दळीते विठ्ठल मांडीवर खेळते. जनाई दळण दळीते विठ्ठल मांडीवर खेळीते. जनाई दळण दळीते विठ्ठल मांडीवर खेळीते. पंढरीच्या वाटन सांडल कुंकू, हरिनामाच्या दिंडीत नाचली सखू. पंढरीच्या वाटन सांडल कुंकू, हरिनामाच्या दिंडीत नाचली सखू. जनाई दळण दळीते विठ्ठल मांडीवर खेळते. जनाई दळण दळीते विठ्ठल मांडीवर खेळते. जनाई दळण दळीते विठ्ठल मांडीवर खेळते. पंढरीच्या वाटेन सांडल्या लाया, हरिनामाच्या दिंडीला नाचल्या बाया. पंढरीच्या वाटेन सांडल्या लाया, हरिनामाच्या दिंडीला नाचल्या बाया. पंढरीच्या वाटेन सांडल्या लाया, हरिनामाच्या दिंडीला नाचल्या बाया. जनाई दळण दळीते विठ्ठल मांडीवर खेळते. जनाई दळण दळीते विठ्ठल मांडीवर खेळते. पंढरीच्या वाटेने सांडली कणसे, पंढरीच्या वाटेने सांडली कणसे, हरिनामाच्या दिंडीत नाचली मानसे. हरिनामाच्या दिंडीत नाचली मानसे. पंढरीच्या वाटेने सांडली कणसे, हरिनामाच्या दिंडीत नाचली मानसे. जनाई दळण दळीते विठ्ठल मांडीवर खेळते. जनाई दळण दळीते विठ्ठल मांडीवर खेळते. पंढरीच्या वाटेने सांडले बोरे, पंढरीच्या वाटेने सांडले बोरे, हरिनामाच्या दिंडीला नाचली पोरे. हरिनामाच्या दिंडीला नाचली पोरे. जनाई दळण दळीते विठ्ठल मांडीवर खेळते. जनाई दळण दळीते विठ्ठल मांडीवर खेळते.
पंढरीच्या वाटेने सांडिल्या तुरी, पंढरीच्या वाटेने सांडिल्या तुरी. हरिनामाच्या दिंडीला नाचल्या पोरी, हरिनामाच्या दिंडीला नाचल्या पोरी. जनाई दळण दळीते विठ्ठल मांडीवर खेळते, जनाई दळण दळीते विठ्ठल मांडीवर खेळते. पंढरीच्या वाटेने सांडला बुक्का, पंढरीच्या वाटेने सांडला बुक्का. हरिनामाच्या दिंडीला नाचले तुका, हरिनामाच्या दिंडीला नाचले तुका. जनाई दळण दळीते विठ्ठल मांडीवर खेळते, जनाई दळण दळीते विठ्ठल मांडीवर खेळते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.